राहुल गांधींना कुठून शोध लावला याचा मी आता शोध घेतोय. कारण म्हणजे त्यांनी कोणतंही विधान करण्यापूर्वी थोडं त्या संदर्भातलं भान ठेवायला हवं आहे. मला वाटतं राज्यामध्ये जे प्रचंड जनादेश भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे त्याचं एक फार मोठं दुःख विरोधी पक्षाला आहे. कारण महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाला नेतासुद्धा ठरवता येत नाही, तेवढं संख्याबळसुद्धा नाही आहे. त्याचं मला वाटतं चिंतन राहुल गांधींनी करण्याची गरज आहे.
लोकसभेत मिळालेल्या यशानंतर विधानसभेतील अपयशामुळे कुठेतरी विरोधक अ, अशी टीका करतात असं आपल्याला वाटतंय?
नाही, कसं की जनादेश ज्यांनी गमावलेला आहे ते आता कोण कोणत्या ना कोणत्या प्रकारे जनतेसमोर यांची धडपड करतायत. आणि त्यामुळे असे की आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक प्रस्थापितांना लोकांनी जनतेने घरी बसवलेलं आहे. तर त्यांना अजूनही ते अजूनही त्याच्यावर त्यांचा स्वतः विश्वास नाही आहे. स्वाभाविक आता आपल्या अस्तित्वाची धडपड काही करतायत. त्यामुळे मला वाटत नाही की त्यांच्या धडपडीमुळे काही परिणाम होईल. हा जनादेश हा आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना आहे, महायुतीला आहे. त्यामुळे येणाऱ्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, शतप्रतिशत महायुती त्या जिंकेल याच्याबद्दल काही शंका नाही आहे.